सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आले स्वातंत्र्य दिन साजरा करायला, ते पहा तुम्ही.
चला तर आता मी चालले आहे माहीच्या शाळेवरती स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. चला जाऊया. आता मी आले शाळेवरती. रांगोळी छान काढली.
तुम्ही काय केलं नाही शाळेवर?
आम्हाला तर यायला सांगितलेलं 7ला, आम्ही आलो 8ला. मुले गेली ग्रामपंचायतीचा झेंडा फडकवायला. तोपर्यंत आपण शाळा माहीची बघून घेऊया. शाळा झेंड्याभोवती रांगोळी काढलेली आहे. या सर्व थोर नेत्यांच्यामुळेच आपल्याला आज स्वातंत्र्य दिन पाहावयास मिळत आहे. यांच्यामुळेच आपल्याला स्वतंत्रता किंवा आपल्या देशाला गुलामगिरीतून मुक्तता मिळाली. यांचे किती आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. पहिली शाळा आपली अशा नव्हत्या. पहिले साधं होतं सगळं, फळा बिळा होता. आता सगळं डिजिटल कॅम्प्युटर सगळ्या शाळेत आले, CCTV आले. फार सुविधा आताच्या मुलांना आहे. सुसंस्कृत शाळा आहेत. आम्ही पण लहान असताना लवकर उठून आवरून यायचो. तसंच आता शाळेवरती आल्यावरती लहान असल्यासारखं जाणवतं. खूप आनंद होतो. लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. एकदम लहान झाल्यासारखं वाटते शाळेवरती आल्यानंतर. सगळी मुलं यायला लागलीत आता. ढोल ताशा लेझिम मुलं खेळून आली. आम्हाला काय ते तो सीन पाहायलाच मिळाला नाही. आम्हाला जरा लेट झाल्यामुळं. खूप एन्जॉय केला असेल मुलांनी, तो जरा मिस झाला. बघू आता पुढच्या वेळेस लवकर येऊ. चला, शिक्षक आता मुलांना व्यवस्थित रांगेत उभा करायला लागले. पाऊस पडल्यामुळे जरा अडचण येते, मोहरं जरा ओल्ला असल्यामुळं पाठीमागे उभा करायला लागले मुलांना. पावसामुळे जरा प्रॉब्लेम आला. ध्वजारोहणाची तयारी झालेली आहे. ध्वजारोहण आमच्या गावचे मिलिटरी मॅन आहेत ते, त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करायचं आहे. ध्वजारोहण केलं.
रात्रीच्या पावसामुळे जरा ओलं झालेलं, त्यामुळे मुलांना काही खाली बसता येईना, म्हणून शाळेच्या ओरंड्यातच मुलांना बसायची सोय केली. पालक बसलेत समोर आणि
आहे तिने करावं आणि ते मनोगत व्यक्त करण्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांनी तिच्यासाठी प्रोत्साहनपर टाळ्या वाजवायला जोरदार.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला.
हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊ सलामी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझा हमारे आज 15 ऑगस्ट हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत.
आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज
भारत के 78वें स्वतंत्रता दिवस का जश्न मनाने के लिए यहाँ एकत्रित हुए हैं. 15 अगस्त 1947 को हमारा भारत देश अंग्रेजों के चंगुल से आजाद हुआ था. सकता है. आजादी के बाद हमारे देश ने तरक्की है.
मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, लाला लजपत राय अशा अनेक महान स्वतंत्रवीरांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. त्या सर्व
Today is the 28th Independence Day. India got freedom on 15th August 1947.
एक आदर्श देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. शेवटी मला म्हणावेसे वाटते तिरंगा आमचा ध्वज, उंच उंच फडकावो. तिरंगा आमचा ध्वज, उंच उंच फडकावो. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद. एवढेच म्हणून जाते की ना बिर्ला ना दाता, ना बिर्ला ना दाता, शेतकरी बापच हा सगळ्या जगाचा बायोडाटा. शेतकरी बापच हा सगळ्या जगाचा बायोडाटा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. तर सर्वांनी मिळून प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या परीने, मेहनतीने, पूर्ण मेहनतीने आपल्या भारत देशाला जगातील एक सर्वोत्तम देश बनवूया.
माहितीये, पहिला भारतीय जो चंद्रावर गेला तो राकेश शर्मा. तेव्हा ते चंद्रावरून माघारी आले. त्यांची भेट इंदिरा गांधींशी झाली. इंदिरा गांधींनी त्यांना एक प्रश्न विचारला, राकेशजी, तुम्ही चंद्रावर गेला, जगातले सर्व देश बघितले, सारे देश निरनिराळे दिसले, पण आपला भारत देश कसा दिसला? तेव्हा राकेश शर्मांनी एक असं उत्तर दिलं की सगळ्यांचं मन भरून आलं. ते बोलले, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे आहेच, आहेच सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे साधं कोरं पान असेल, ते कोरं पान जोपर्यंत सुंदर दिसतं, जोपर्यंत एका कलाकाराने रंगवून त्याच्यावर चित्र नाही. आणि आपला भारत देश तर वीरांच्या रक्तांनी रंगला होता, त्यांच्या रक्तांच्या थेंबा थेंबाने रंगला होता. मग असायचंच सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे आपल्या भारताचा इतिहास आहे की हाताने नांगर धरायचे, पण वेळ आली की त्याच हाताने तलवारी पण धरल्या. ज्या वीरांनी रक्तांची होळी केली, होळ्यांची दिवाळी केली आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, तेव्हा त्यांनी एकच स्वप्न बघितलं होतं की माझा आजचा भारत ही वेळ परत जाणू देणार नाही. पण आता वाटतंय का आपल्याला ते स्वप्न मिळायचं? त्या स्वातंत्र्य
शेणात पडला, नदीवर गेला, आंघोळ केली, देवळात गेला, देवाला पाहून नमस्कार केला, गाडीवर बसून शाळेला गेला.
ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपलं गीत सादर केलं इंडियावाले, ते त्या विद्यार्थीचे पालक मगाशी मी असं म्हटलं की देणाऱ्याने देत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने देता देता घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. एवढ्यासाठीच की त्यांना देणाऱ्यांना प्रोत्साहन मिळावं, प्रेरणा मिळावी आणि यापुढे त्यांनी अशा प्रकारचं एक दान करावं. असं म्हटलं जातं की सर्वात श्रेष्ठ माता श्रेष्ठ असते, पिता श्रेष्ठ असतो आणि त्यानंतर देणाराही श्रेष्ठ असतो. देण्याची कोत पाहिजे. माझ्या खिशामध्ये 10,000 रुपये आहेत, परंतु 100 रुपये खर्च करण्याची सुद्धा माझी मनाची तयारी नसते. अशी मनाची तयारी करणारी माणसं खूप थोडे असतात आहो. आणि तुमच्याबरोबर तुमचे जे पाल्य आहेत, खरोखर परिस्पर्श म्हटलं जाईल. माहेश्वरी खरोखर खूप हुशार आहे. तिच्याबरोबर इतर मुलींना सुद्धा प्रेरणा मिळते, तिच्याबरोबर इतर मुलींची सुद्धा प्रगती होते. निश्चित प्रकारे एक डॉक्टर फॅमिली म्हटल्यानंतर आपला पाल्य खाजगी शाळेमध्ये घालेल, परंतु त्यांनी ते ओळख.
मुलांची भाषणे झाली, मुलांना खाऊ वाटला, मुलांना जो आनंद झाला तो आनंद पाहूनच खूप मनाला समाधान वाटलं. मी आता स्वातंत्र्य दिनानिमित्त काही वृक्षारोपण करणार आहे. मला असे वृक्ष लावण्यास आनंद वाटतो. त्याचा उपयोग पुढच्या पिढीला का होईना, पण ते करावं असं वाटतं, म्हणून मी करत असते. आता मी ही पारिजातकचं झाड आहे, ही पारिजातकचं झाड लावणार आहे. नंतर आंब्याच्या कोयापासून मी रोप तयार केलेले होते, ते रोप पिशवीमध्ये भरून नंतर ते बांधाला लावणार आहे कलम करून. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्ही कसा स्वातंत्र्य दिवस साजरा केला ते मला कमेंट करून सांगा. मी तर अशा प्रकारे साजरा केला. आम्ही कायमच अशा प्रकारे करतो. ही आता तयार केलेली फणस आणि आंबा यांची रोपं आहेत. हे आता 26 जानेवारी दिवशी लावणार आहे. तोपर्यंत यांना पाणी वगैरे देऊन मोठी करणार आहे.